भैरूवस्ती लिमयवाडी येथील उदयविकास विद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
भैरूवस्ती लिमयेवाडी येथील उदयविकास विद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. विवेक बहुउद्देशीय संस्थेच्या उपाध्यक्षा तसंच कार्यक्रमाच्या अध्यक्षा शारदा गायकवाड आणि प्रमुख अतिथी स्वाती जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, कब होवे पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. जय विश्व तिरंगा प्यारा.
यावेळी प्राथमिकचे मुख्याध्यापक प्रकाश कोळी, माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेचे प्राचार्य मंगेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात वक्तृत्व स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, कला स्पर्धा, विविध नृत्याविष्कारांचं सादरीकरण करण्यात आलं.
आज स्वतंत्र भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान अंमलात आले. आपल्या देशाची राजघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राजघटना. राजघटनेने आपल्या मूलभूत हक्क आणि अधिकार दिलेला आहे.
सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी हा भारताचा राष्ट्रीय सण. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक आहे. जय हिंद, जय भारत.
26 जानेवारी भारताचे प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आज 26 जानेवारी 1949 रोजी भारतीय संविधान लागू झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्पर्धांमधील विजेत्यांना पारितोषिकं प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल कुलकर्णी यांनी केलं. यावेळी मनोज काटकर, सुनील जाधव, सुनीता वाघमारे, सुमती जोशी, महादेव देवकर, अनिता पाटील, अर्चना जाधव यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सुवर्णा गायकवाड, सायली हुलकर्की, शहनाज शेख, गोपाळ पवार, सिद्धेश्वर डांगे, राम जाधव यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
सर्व मुलं आणि मुली प्रत्येकाने कार्यक्रमामध्ये हिरारीने भाग घेऊन अत्यंत उत्तमरित्या कार्यक्रम केल्याबद्दल त्यांचेही मी सर्वांच्या वतीने मी तुमचेही आभार मानतो. तसेच सगळ्यात महत्त्वाचा विशेष म्हणजे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले सर्व पालकवर्ग, तर पालकांचाही मी संस्थेच्या वतीने तसंच शाळेच्या वतीने हार्दिक आभार मानतो.
सर्व विद्यार्थ्यांना सर्वांना मला असं म्हणायचं आहे की हे स्वातंत्र्य अबाधित ठेवणं हे तुमच्या हातात आहे. तुम्ही म्हटले नन्हे मुन्ने बच्चे तेरे मुट्ठी में क्या है, तर ते तुमच्या हातामध्ये सर्व देशाचं स्वातंत्र्य अबाधित राखण्याचं स्वातंत्र्य देशात सर्व जगामध्ये आपलं कर्तृत्व मिळवण्याचं तुमच्याकडे आहे. आणि मी या वेळी असंच एवढं प्रार्थना करते की तुम्हाला ते सर्व स्वातंत्र्य मिळवण्याचं, स्वातंत्र्य टिकवण्याचं आणि कर्तृत्व गाजवण्याची संधी मिळो आणि तुम्ही त्या संधीचं सोनं करा.